मोठो आणि तो बारके
मुद्दामून घेतलं ना काही तो आता व्हिडिओ दिसा काय म्हणून. आकाच्या वडल्या पाटीर काय मेलं ना रातभर मेल्या, झोपले नाही 3 वाजेपर्यंत असो तमाशो मेल्या, काय हो मेल्या धुमाकूळ. सगळ्यांका सेपरेट खोली.
बाय बाय.
तर नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आता आम्ही होतो आडवलीला, साखरपुड्याला आलेलो. तुम्ही जर पाठचो vlog बघला असत तर तुमका समजलं असत. तर साखरपुडं वगैरे झालो आणि आम्ही संध्याकाळी फिराक निघालो. इकडून स्वामी समर्थांचो मठ हा आडवलीचा मठ म्हणून, तर तिकडे आम्ही निघालो सगळे जाऊ संध्याकाळी. साखरपुडं वगैरे दुपारी झालो, तिचो व्हिडिओ बघा, डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतो आहे. तर आम्ही आता सगळे 3 बाईकवरून सगळे बसून स्वामी समर्थांच्या मठात निघालो. इकडून आमच्या पाहुण्यांच्या घराकडून तसं जवळच होतं, 5-10 मिनिटात आम्ही पोचलो मठाच्या तिकडे.
किल्ला टाईपच आहे.
हे मठाच्या इकडे बाहेर समोर पोचलोत आम्ही. मठाच्या आतमध्ये व्हिडिओ करूक भेटायचो नाही, कारण की तिकडे मोबाईल अलाउडच नाही, बाहेरपर्यंतच व्हिडिओ करूक भेटतं ना. तर आम्ही इकडे गाडी वगैरे पार्क केलं आणि गेटपर्यंतच व्हिडिओ शूट करूक भेटलो आमका, कारण की आतमध्ये मोबाईलच नाही घेऊ शकत. तर आडवलीमध्ये मठ हा स्वामी समर्थांचो. इकडे गुरुवारचा पूर्ण आरती असते आणि महाप्रसाद असतो सर्वांना. इकडे संध्याकाळचा 6-7:30च्या दरम्यान आरती वगैरे होते आणि रात्री महाप्रसाद चालू असतो इकडे. आतमधून काही व्हिडिओ करू शकत नाही, त्यामुळे मग बाहेरूनच काही ना काही परिसर दाखवला. आणि ह्या काय आमका समजत नव्हतं ॲक्च्युली काय आता, एक असा तोफे इफेसारखं काहीतरी वाटत होता, पण नक्की काय आता काय समजत नव्हता. ह्याचं अजून काम चालू आहे, काहीतरी बनवतोय असं वाटतं, पण एक्झॅक्ट काय आता आमका काय समजलं नाही. थोडं वेळ बघितलं इकडे तिकडे तर काय समजलं नाही, थोडं वेळ बघलो आणि आम्ही तिथून निघालो. मग पुढे प्लॅनिंग केलं नाही की आता कुठे जायचं, तर मग बोलले आचरा बंदरला जाऊया. मग इकडून आडवलीवरून आचरा तसं जास्त लांब नव्हतं, मग हे सगळे बोलले चला मग आचऱ्यातच जाऊया, आचरा बंदरला. मग इकडून गाडी काढून डायरेक्ट तसेच आचऱ्याच्या बीचवर गेलो.
हे आम्ही पोचलो इकडे आचरा बंदर. इकडे पार्किंग वगैरे, गाडी वगैरे पार्क करायला इकडे जागा आहे आचरा बंदरला. इकडे उतारलो, उतरून आचरा बंदरला वाईच फिरलो, बीच बीच बघलो. आम्ही गेलो तो सर ही आम्ही जरा लेट होतो म्हणून ही पुढे गेली, ही रिटर्न येत होती. त्यांका वाटलं घराक जाऊचा.
चल.
मग थोडा वेळ थांबलो, अकडे तकडे फोटोशूट वगैरे केलं आणि डायरेक्ट मग रिटर्न थोड्या वेळाने निघालो आम्ही सगळे मग. आणि मग जाताना बोललं काहीतरी नाश्ता वगैरे करूया.
ते कधी
बाय.
माझा ना मी नाही.
बाय दावा आता.
<laughs>
अरे बापरे, तकडे बघ.
ए.
ए काजल, गरिबांची काजल.
चला डायरेक्ट. नाही नाही रे, कुठे थांबतास रे?
पुढे आचरा थांबाया.
चला मग. हे पुढे थांबा, नाक्यावर थांबा, नाक्यावर थांबा, घरी जाऊ नको.
ते जाऊन येतील.
आचरा बीचवरून निघालो. मग जाताना बोललो आचरा बाजारात नाश्ता वगैरे करूया. मग नाश्ता करूसाठी आम्ही तिकडे हॉटेलमध्ये थांबलेलो आचऱ्याच्या एका. मग काय काय सगळ्यांनी नाश्ता केल्यानी मस्तपैकी नाश्ता विष्टा करून झाल्यावर मग डायरेक्ट सगळे घरात गेले. घराकडे जाऊन पण फूड मग धुमाकूळ असतो चालूच होतं त्यांचं काय ना काय.
काय लफडा झाला इकडे?
काय आला?
गेलो तो.
नाही अजून पुढे क्रॉस नाही आला. अशा प्रकारे आम्ही घरी आलेलो आहोत. घरी आम्ही सर्व आता आचरा बंदर फिरून घरी आलो, घरी पोचलो. ते खुर्च्या वगैरे सर्व ठेवलेत आम्ही घरी आता.
आमचा व्हिडिओ काढा. हवे खुर्च्या उचलल्या आम्ही एवढ्या दमलो आम्ही.
हे घरी पोचलोत. हे नाही, खुर्च्या खूप उचलल्यात.
अबं, हवायची दमले सांग. हिला पण दाखव, हिला पण दाखव. ही फोन बोलते नवऱ्याशी असं दाखव.
हे फोनवर बोलते नवऱ्याशी. आम्ही आचरा बंदर फिरून आलोय असं. पण आता हे सगळं डेकोरेशन आम्ही सकाळी काढणार आहोत 10 वाजता. सगळ्यांनी काढायला या घरी.
आपण शिर्डीक जाऊन पुरी ह्या पुरा केलाय ना आपला. हो, त्यांनी काहीतरी इकडे मर्डर केलाय.
आ?
त्यांनी शिर्डीक जाऊन हे केलंय त्यांनी शिर्डीक जाऊन आत्महत्या केली ना.
तुका नाही माहिती म्हणता. तुका नाही माहिती, सांगलंच नाही. आता मॅटर पेटर आहे दोघांचा, तू सांगलंच नाही तिका.
तो ऑर्डर मागता लिहून देऊ ऑर्डर मागा लाईटरी मध्ये. बघ ना कसा अरे भिंत टाकते मध्ये अशी.
बघलं सांगाक ना मग असे गोष्टी असतात.
हा आता कळला, बघितलं. हा
ही गोष्टी तुका सांगल्या ना शी आका काय मेल्या.
हे लपडी.
कॉमेडी आयटम हा.
आणि पाठवलेलं ते गोवन.
थांब ना जरा, मजा यांची. मध्ये ऍड इली, ऍड इली मध्येच.
ऍड थोरलेची ऍड, बांधून ऍड.
अरे वाईट चालला आवाज माहिती आहे तुका?
बोलवल्या ना.
ऍड होई तुका पण असं वाटत मग ते. ऍड इली, ऍड इली मध्ये.
थोरलेची ऍड येईल.
ऍड इली, थांबा.
मारल्या चाप कण पाठी.
बघा, ऍड इली मध्येच.
आकाच्या वडल्या पाटीर.
ऍड इली, थांबा. ऍड इली बघ.
काय मेलं ना तर रातभर मेल्या, झोपले नाही. 3 वाजेपर्यंत असो तमाशो मेल्या, काय हो मेल्या धुमाकूळ. सगळ्या सेपरेट खोली. कोणचो तुझो ना आता लगेच करूचो हा.
ए खुरी द्या रे.
लगेच असंच काढूया.
झाडा बोलू आता. सकाळी जरा मजा येते ना अशी झालं जरा हिंग थोडीशी. विषय आम्ही वेगळा विषय बोलतो. त्याचे घमरे बघ कसे पडतात फटाफट एकदम.
आता लगेच लगीन कर. हे काजल,
हे घे. आहे मारा, टाकतो मार.
हे बघ, अशा प्रकारे आता ही इकडे चिकन बनवणार आहे. आका आता चिकन बनवणार आहे.
कोणाक सांगतो अरे
हे सगळं युट्यूबला दिसत. आता आका इकडे चिकनची तयारी करते. हे बघ.
कोण?
कोण नंतर ह्यो येऊन काढणार असतो.
वा. होय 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 होय.
आकडातलं माका बोलूक पण नाही.
आतमध्ये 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 काढावे आपले ते कसे आले का पाहुणे कोण.
हे जेवण करतायत ते ना, केलंय आता मी एकदा शूटिंग.
हा मग चांगल्याला बरा. आता परत कधी करायचं? आता नाही आता. एकदा तात्काळ बोलत झालं ना विषय की ना हो. मी तुका बोललोय ना, आता पुढचा चांगल्या त्याला
परत कधी
मोठो मोठो आणि तो बारक्या होतो.
आता हे काईल घालत आहे भातामध्ये काकूबाई. असं बोलत जा रे.
मुद्दामून घेतलं ना काही तो आता व्हिडिओ दिसा काय म्हणून.
अशी जवळ आहे.
काय शेंगे सोलताना दिसा गोया.
तृप्ती, एक मिनिट इकडे.
परीक्षा नंतर पण देऊ शकते.
बघ तरी.
ना तू पण 11वीतच हा.
11 बावी वर्ष पूर्ण त्यांचं.
तुझ्या नवीन फोनचा नंबर काय मग तो?
करणारे ऐकलास हो? तो पण जेवण बनवणार मटण चांगला, तो पण बनवता सो बघ पण अमलो पण भारी. तुझ्या म्हणजे तो टाकला.
तुम्ही बघा ना त्याच्यात गव्हाणी असा.
हो, तुम्ही बघा.
नाही नाही, बघा बघा, तुम्ही पण बघा.
तू वगैरे बघ रे.
बरोबर हा, मस्तच झाला.
आम्ही रात्रीच ठरवलं.
पॉवरफुल.
काकी वरला फोडणे घालून सांगायचं, सगळा तयारी करून.
एक काम कर, तुम्ही दोघं बसा ना.
ओ बसा बहिणी, जेवा. झालं रे? जेवा, जेवा.